माझी ओळख तशी अ, क्लासमध्येच झाली. मी सरांकडे खूप अ, पाली शिकले आहे आणि सरांना धन्यवाद देते की आज मी पाली वाचू शकते. अ, एक अ, स्वागत गीत आहे, मी ते सादर करते तुमच्यासमोर. ख्याती पावली शोभित झाली लातूर नगरी आपली. ख्याती पावली शोभित झाली आज पनवेल नगरी आपली. त्या नगरीचे सोनूने सर हे पालीचे वाली. चला शिकूया पाली, चला शिकूया पाली, चला शिकूया पाली, चला शिकूया पाली. ख्याती पावली शोभित झाली लातूर नगरी आपली. त्या नगरीचे सोनूने सर हे पालीचे वाली. चला शिकूया पाली, चला शिकूया पाली. पाली भाषा शिकवित शिकवित सरांचे वास्तव्य लातूर नगरीत. पाली भाषा शिकवित शिकवित सरांचे वास्तव्य लातूर नगरीत. अभियानाचे ध्येय गाठत लातूर नगरी सजली. अभियानाचे ध्येय गाठत लातूर नगरी सजली. त्या नगरीचे सोनूने सर हे पालीचे वाली. चला शिकूया पाली, चला शिकूया पाली. झटपट पाली महाराष्ट्र पाली, झटपट पाली महाराष्ट्र पाली. अभियानाचे सर हे वाली. अभियानात सर्व बोला परफेक्ट अशी ही पाली. अभियानात सर्व बोला परफेक्ट अशी ही पाली. त्या पालीचे सोनूने सर हे पालीचे वाली. चला शिकूया पाली, चला शिकूया पाली, चला शिकूया पाली, चला शिकूया पाली. पाली भाषा हासत खेळत शिकविती सर मस्त मजेत. पाली भाषा हासत खेळत शिकविती सर मस्त मजेत. परफेक्ट पाली ही परफेक्ट पाली ही शिकण्याची प्रचिती पुरुषोत्तमा आली. त्या नगरीचे सोनूने सर हे पालीचे वाली. चला शिकूया पाली, चला शिकूया पाली, चला शिकूया पाली, चला शिकूया पाली. धन्यवाद.